वाच्यार्थामध्ये शब्दाचा मूळ किंवा पारंपरिक अर्थ घेतला जातो. अगदी बरोबर आहे. वाच्यार्थ जो आहे हा अभिधा शब्दशक्तीतून जो अर्थ व्यक्त होतो त्याला वाच्यार्थ म्हणतात. आणि अभिधा शब्दशक्तीमध्ये आपण मूळ परंपरेने जो अर्थ रूढ झालेला असतो तोच अर्थ आपण घेत असतो. म्हणजे हे विधान अगदी बरोबर आहे. व्यंगार्थामध्ये व्यंगार्थ हा व्यंजना शब्दशक्तीतून व्यक्त होत असतो. व्यंजना शब्दशक्तीतून व्यक्त होणाऱ्या अर्थाला व्यंगार्थ असं म्हणतात. व्यंगार्थामध्ये मूळ अर्थ घेतला तर बाधा येते म्हणून सुसंगत दुसरा अर्थ घेतला जातो, हे चुकीचं आहे. मूळ अर्थाला जर बाधा येत असेल तर अशा वेळेला आपण दुसरा अर्थ लक्षणेमध्ये घेत असतो, म्हणजे लक्ष्यार्थामध्ये घेत असतो, व्यंगार्थामध्ये नव्हे. म्हणून हे विधान चुकीचं आहे. लक्ष्यार्थामध्ये मूळ गुणधर्म कायम ठेवून वेगळा अर्थ घेतला जातो, हे पण चुकीचं आहे. ठीक आहे. मूळ गुणधर्म कायम ठेवून वेगळा अर्थ हा व्यंगार्थामध्ये घेतला जातो. ठीक आहे, लक्ष्यार्थामध्ये नाही, लक्षणा शब्दशक्तीमध्ये नाही. ठीक आहे. मग लक्षात घ्या की व्यंगार्थामध्ये मूळ गुणधर्म कायम ठेवून वेगळा अर्थ घेतला जात असतो आणि लक्ष्यार्थामध्ये मूळ अर्थ घेतला तर बाधा येते म्हणून सुसंगत दुसरा अर्थ घेतला जात असतो. म्हणजे हे ज्या एकमेकाच्या विरुद्ध दिलेले आहेत, इथे लक्ष्यार्थ पाहिजे, इथे व्यंगार्थ पाहिजे, म्हणून हे दोन्ही चूक आहेत. आणि आपलं फक्त उत्तर काय असेल मग ए बरोबर, आणि म्हणून केवळ ए बरोबर हे काय असेल आपलं उत्तर असेल. Okay, yes.